कल्याण-शिळफाटा रस्त्यावरील पाईपलाईन फुटली, नवी मुंबईला होणारा पाणीपुरवठा प्रभावित होण्याची शक्यता. शुक्रवारी सकाळी बारवी धरणातून नवी मुंबईला पाणीपुरवठा करणारी मोठी जलवाहिनी निळजे रेल्वे ओव्हरब्रिजजवळ अचानक फुटली. यामुळे सुमारे पाणी साठ फूट उंच हवेत उडाले, तसेच शेकडो लिटर पाणी वाया गेले आणि यामुळे नवी मुंबईतील पाणीपुरवठा विस्कळीत होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी सांगितले की या घटनेमुळे शहराच्या वितरण नेटवर्कवर परिणाम होऊ शकतो. शिळफाटा रस्त्यावरील निळजे रेल्वे ओव्हरब्रिजच्या पूर्वेकडील बाजूस एका रखडलेल्या बांधकाम स्थळाशेजारी ही पाईपलाईन फुटली. पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे आकाशात कारंजासारखा वर्षाव होत असल्याचं दृश्य घटनास्थळी दिसत होतं. अचानक झालेल्या या घटनेमुळे आसपासच्या बांधकाम कामगारांमध्ये गोंधळ उडाला. घाबरलेले कामगार धावत आश्रय घेताना दिसले, तर काही स्थानिक रहिवासी आणि रस्त्यावरून जाणारे लोक या अद्भुत पाण्याच्या प्रवाहाचा आनंद घेत होते. अनेक वाहन चालकांनी आपल्या मोबाईलमध्ये हा प्रसंग कैद केला. या संपूर्ण घटनेमुळे शिळफाटा रस्त्यावर तात्पुरती वाहतूक कोंडी झाली. Bureau report, S B N Marathi, Kalyan.